नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV NEWSमध्ये आपले स्वागत. नगर तालुक्यातील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस मित्र पक्षाने संयुक्तपणे प्रचार नियोजनाची बैठक घेतली. या बैठकीत आघाडीने दिलेले उमेदवार संग्रामभैया जगताप यांचाच एकीने प्रचार करण्याचे ठरले. तसेच कोणी एकाने विरोधी पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा दिला म्हणजे संपूर्ण पक्षाने पाठिंबा दिला असे होत नसल्याचेही निदर्शनास आणून दिले. नगर तालुक्यातील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस मित्र पक्षाने संयुक्त प्रचार नियोजनाची बैठक घेतली. या बैठकीत आघाडीने दिलेले उमेदवार संग्राम जगताप यांचा एकीने प्रचार करण्याचे ठरले. तसेच कोणी एकाने विरोधी पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा दिला म्हणजे संपूर्ण पक्षाने पाठिंबा दिला असे होत नसल्याचेही निदर्शनास आणून दिले.
नाव नाव सांगून सुरुवात करा. मी संपतराव मस्के, नगर तालुका काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आहे. काँग्रेस पक्षाचं अठ्ठ्याहत्तर सालापासून माझ्या कुटुंबामध्ये रुजलेली काँग्रेस आहे. माझे वडील जवळजवळ जिल्हा परिषदमध्ये बत्तीस वर्ष जिल्हा परिषदचे चेअरमन होते, सभापती होते. जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्ष ज्यावेळेस उदयाला आला इंदिरा गांधीच्या नेतृत्वाखाली, त्यावेळेस माझे वडील आणि जगन्नाथ पाटील दळवी हे दोनच जिल्ह्यामध्ये दोन पंजाच्या चिन्हावर हे दोन लोक निवडून आले. गेल्या अठ्ठ्याहत्तरपासून तर आज तगायतपर्यंत मी काँग्रेसमध्ये आमचं संपूर्ण कुटुंब, माझे वडील असन, मी असन, आज तगायतपर्यंत आम्ही काम करतो. आणि काँग्रेस पक्षाला आजपर्यंत लोकसभा असन, विधानसभा असन, ह्या निवडणुका ह्या सगळ्या पक्षाचं एक दिलानी काम आम्ही केलेलं आहे. पक्षाने आम्हाला जवळजवळ बत्तीस वर्षाची या आमच्या कुटुंबाला सत्ता दिली. मला जिल्हा बँकेसारखं एक मोठं साडेसात वर्ष काँग्रेस पक्षाने संचालकपद दिलं. दोन वर्ष जिल्हा बँकेचं मी व्हाईस चेअरमनपदी म पक्षाने मला संधी दिली. जे काही पक्षाने आमच्या कुटुंबाला तीस बत्तीस वर्षामध्ये दिले, त्यामुळं काँग्रेस ही नगर तालुक्यातली भक्कम एक संघ आहे. फक्त जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब हराळ हे काल त्या मेळाव्याला गेलेले आहेत. बाकीचे सर्व सदस्य पदाधिकारी हे एका जागेवर आहेत. आणि देशामध्ये दोन्ही पक्षाची, क राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाची ही आघाडी असल्यामुळं आम्ही आघाडीचा धर्म नेहमी पाळत आलेलो होतो. उद्याच्याही निवडणुकीमध्ये दोन्ही पक्षाचे उमेदवार संग्राम भैया जगताप यांना उमेदवारी दोन्ही पक्षांनी घोषित केली आहे. त्या पक्षाच्या दोन्ही पक्षाचे सर्व पदाधिकारी आम्ही खंबीरपणे त्या ठिकाणी उभे राहणार आहे आणि या ठिकाणी संग्राम भैयाला निवडून आणायच्या असा आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी चंग बांधलेला आहे.
आज या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षाच्या वतीनं माननीय संग्राम जगताप हे उमेदवार आहेत. कालच्या मेळाव्यात जे सांगण्यात आलेलं की जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये ज्या ज्यांच्या विरोधात आम्ही मत मागितले त्यांनाच परत मत द्यायचे असं न होता आम्ही भाजपच्या विरोधात मत मागितले होते, त्यावेळेस मागितले होते आणि आजही तीच भूमिका आमची आमची भूमिका काही बदललेली नाही. आम्ही ज्या जागेवर होतो त्याच जागेवर आजही उद्या राहणार. काँग्रेस पक्षाच्या वतीने राष्ट्रवादीच्या विरोध आमच्या विरोधात कोणताही राष्ट्रवादीचा उमेदवार नव्हता आणि संग्राम जगताप असो, अरुण काका असो, यांनी कोणतेही उमेदवार आम्हाला दिले नव्हते व दहशतीचं वातावरण असायचं काही कारणच नाही. तालुक्यातले स्थानिक पातळीचे इलेक्शन असतं, त्यावेळेस जे समोर उमेदवार असतात ते स्थानिकच असतात आणि दहशतीचा विषय येतच नाही. आणि तालुका आणि शहर हे दोन वेगवेगळे मतदारसंघ आहे. अरुण काका असतील किंवा संग्राम जगताप असतील, यांनी कोणतेही राष्ट्र आमच्या स्थानिक जिल्हा परिषदच्या इलेक्शनमध्ये कोणतीही ही फेराफेर केली नाही किंवा हस्तक्षेप केला नाही. अशा वेळेस जर कोणी सांगत असेल की बाबा दादागिरी किंवा दहशतीच्या विरोधात किंवा एका विचाराच्या विरोधात आम्ही इलेक्शन लढलो, आजही भाजपच्या विरोधात आम्ही मत मागतोय, उद्याही भाजपच्या विरोधात मत मागतोय, ही देश पातळीवरची लढाई आहे, ही काही स्थानिक पातळीवर जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती. आजही आमचं काँग्रेस पक्षाचं जिल्हा प जिल्हा परिषदेमध्ये आजही जिल्हाध्यक्ष अध्यक्ष म्हणून काँग्रेस पक्षाचेच आहेत. आज काही कोणी भाजपमध्ये गेलेलं नाही आणि जर गेलेले असले तर वस्तुस्थिती त्यांनी सांगावं की बुवा जे आत्ता त्यांनी म्हणजे सांगितलं की बुवा आमची परिस्थिती बदललेली आहे, आम्ही सुरुवातीपासून त्यांच्याशी संघर्ष करतो, आम्ही त्या विचाराशी आजही बांधील आहेत, उद्याही बांधील राहणार. आणि उद्याच्या संग्राम जगताप जे उमेदवार दिलेले आहेत आपण त्यांना भरघोस मताने निवडून देणार आहेत. आणि नगर तालुक्यामध्ये मी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की बुवा मी इतर जिल्ह्याच्यापेक्षा नगर तालुक्यामध्ये सत्तर टक्के मतं हे संग्राम जगतापला मिळतील अशी मी तुम्हाला ग्वाही देतो.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पार्टी नगर तालुक्याच्या नियोजनाच्या निमित्तानं या ठिकाणी आम्ही एक छोटीशी मिटिंगचं आयोजन केलं होतं. त्या निमित्तानं प्रत्येक गटवाईज गणवाईज आम्ही या ठिकाणी नियोजन केलेलं आहे आणि प्रत्येक गटातील कार्यकर्त्यांना, गणातील कार्यकर्त्यांना या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत की येणाऱ्या कालखंडामध्ये लोकसभेच्या नियोजनानिमित्त मेळावे, मोर सभा, रॅल्या जे काय नियोजन होईल ते त्या कार्यकर्त्यावर जबाबदारीचं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. आज मिटिंगमध्ये काँग्रेस तालुक्याचे अध्यक्ष संपत भाऊ मस्के, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद सदस्य काँग्रेसचे प्रताप पाटील शेळके, ज्ञानदेव पाटील दळवी या प्रा त्याचप्रमाणे उद्धवरावजी दुसुंगे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अभिलाष पाटील गिगे, माधवरावजी लामखडे जिल्हा परिषद सदस्य राष्ट्रवादी काँग्रेस, हे सर्वजण या ठिकाणी बसून सर्वांनी अतिशय उत्तमरित्या पुढचं प्लॅनिंग केलेलं आहे. आणि निश्चितच येणाऱ्या कालखंडामध्ये संग्राम भैया जगतापांचे नगर तालुक्यातले जे काम आहे ते निश्चितच कार्यकर्त्यां प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचण्याचं मतदारांपर्यंत पोहोचण्याचं काम चांगल्या रीतीने होईल. आणि एकटेच फुटलेले आहेत नगर तालुक्यातील त्यांच्या गटामध्ये, त्यांना सांगतो आता काही जास्त बोलणार नाही, परंतु त्यांच्याच गटामध्ये नगर तालुक्यातील सर्व गटापेक्षा त्यांच्याच गटामध्ये संग्राम भैयाला जास्त मताधिक्य राहील, एवढंच या ठिकाणी या बैठकीच्या निमित्ताने सांगतो. आणि येथून पुढल्या मेळाव्याची नियोजनाची दिशा निश्चितच सर्व तालुक्यातील कार्यकर्त्यांना दिली जाईल आणि निश्चितच चांगल्या प्रकारे आमच्याकडे राहिले बावीस दिवस, पण बावीस दिवसामध्ये असं काही कोणी समजायचं नाही की संग्राम जगताप हे प्रॉपर उमेदवार आहेत आणि प्रत्येकाच्या गाठीभेटी तळागाळापर्यंत गेलेले आहेत. विधान परिषदेच्या माध्यमातून अरुण काकांनी चांगली कामं केलेली आहेत. आता काय आम्हाला मतदान करायचा अधिकार नव्हता, तरी पण माझ्या शिरढोण गावामध्ये पंचेचाळीस लाख रुपये संग्राम भाईंनी पस्तीस लाख रुपयाचा निधी मला मिळवून दिला. काकांनी मला दहा लाख रुपये दिले. आमच्या इकडं हातोळण, मठपिंपरी आणि याचंच उदाहरण जास्त द्यायचं असतं गोंडेगावमध्ये वीस लाख रुपये विधान परिषद माध्यमातून काकांनी दिलेच ना. मग त्यावेळेस तुम्ही निधी मागायला गेले ते त्यावेळेस तुम्हाला वाटलं नाही का की बुवा या ठिकाणी आपण राष्ट्रवादीच्या आमदाराला निधी मागतो आणि मग यांनी आपल्या विरोधात काही काम केलेलं आहे? पण अशी कुठली प्रक्रिया झालेली नाही. त्याच्यामुळं काहीतरी चुकीचा लोकांमध्ये भ्रम करायचा आणि आपली पोळी भाजून घ्यायचं काम करायचं, ते सगळं काही होऊन देणार नाही जनता. नगर तालुक्यातील जनता सुज्ञ आहे आणि चांगल्या विचारांच्या मागे राहणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी झाल्यानंतर येणाऱ्या कालखंडामध्ये सुद्धा तुम्हाला दिसेल की तालुक्याची परिस्थिती भविष्याच्या कालखंडामध्ये काय होती ते. चांगल्या पद्धतीने राजकारण होईल, चांगल्या पद्धतीने कार्यकर्ते त्याच्यामध्ये सामील होणार आहेत.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस तसेच मित्रपक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Aamir Sayyad, A T V news, Ahmednagar.